नमस्कार मित्र हो, माझी शाळा माझी आठवण या सदरात आज मी आपली भेट घडव घडवणार आहे मुंबई दूरदर्शनच्या हसतमुख प्रसन्न अशा निवेदिका स्नेहा आघारकर यांच्याशी. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
नमस्कार. त्या विल्सन कॉलेजमधून प्रथम श्रेणीत संस्कृत होऊन पदवीधर झाल्या. सुधा करमरकरांच्या बालनाट्यातून त्या रंगभूमीवर आल्या. त्या सुमाराला आकाशवाणीवर त्यांची निवड झाली आणि युववाणी, बालदरबार, कॉफी हाऊस असे कार्यक्रम त्या करू लागल्या. त्यांच्या आवाजात गोडवा आहे, शब्दोच्चार स्पष्ट आहे. या जोरावर त्या निवेदिका म्हणून दूरदर्शनवर रुजू झाल्या. सन दोन हजारमध्ये दूरदर्शनने घेतलेल्या लेखी परीक्षेत सुमारे साडेपंधरा हजार इच्छुकामधून त्यांची वृत्तनिवेदिका म्हणून निवड झाली. आजचे पाहुणे या कार्यक्रमात त्यांनी आजवर शंभरहून अधिक मान्यवरांना बोलतं केलं आहे. याशिवाय विविध संस्था, राजकीय पक्षांचे विविध कार्यक्रम, पोलीस दलाचे कार्यक्रम, पुस्तक प्रकाशने अशा सांस्कृतिक कार्यक्रमाचे यशस्वी सूत्रसंचालन केलं आहे. दोन हजार नऊमध्ये महाबळेश्वर येथे संपन्न झालेल्या साहित्य संमेलनात, दोन हजार दहामध्ये ठाण्यातील अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, नाट्यसंमेलन यामध्ये त्यांनी विविध परिसंवादाचे सूत्रसंचालन केलं आहे. फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये पांढरकवडा यवतमाळ इथे झालेल्या माननीय नरेंद्र मोदी यांच्या सभांचे सूत्रसंचालन करण्याचा मानही त्यांना मिळालेला आहे. तसंच कविता वाचन कार्यक्रमात त्या कविता उत्तम सादर करतात. त्यांना महाराष्ट्र शासनाचा गुणवंत कामगार पुरस्कार माननीय विलासराव देशमुख यांच्या हस्ते प्राप्त झाला आहे. तसेच माजी खासदार राजन विचारे यांच्या संस्थेतर्फे आदिशक्ती पुरस्कार आणि ठाणे महानगरपालिकेचा ठाणे गुणीजन पुरस्काराच्या त्या मानकरी ठरल्या आहेत. तर आज आपण अशा बहुगुणी, आवाजात शुद्धता आणि स्पष्टपणा असलेल्या स्नेहा आघारकर यांच्याशी संवाद साधूया.
नमस्कार.
नमस्कार मॅडम. स्नेहाजी, आजच्या आपल्या विषयाला धरून तुम्ही आपल्या शाळेच्या आठवणी सांगा.
नक्कीच. शाळा माझी प्रिय बहु असे, ज्ञान देई मला ती, देती जेथे गुरुजन सदा बोध हर्षूनी चित्ती.
घेता विद्या अनलसपणे हो पुनर्जन्म माझा, फेडू शाळा ऋणतन मने मानुनी धर्म काजा. ज्या शाळेमुळे घडले त्या शाळेबद्दल माझ्या मनात खूप आठवणी आहेत आणि कृतज्ञतासुद्धा. पण भरतजी, मला असं वाटतं की आपण इथे बसून बोलण्यापेक्षा हा जो येऊ घातलेला श्रावण आहे त्याचं चित्र खाली आमच्या गार्डनमध्ये आपल्याला सुंदर बघायला मिळेल. चला आपण खाली जाऊया, गार्डनमध्ये गप्पा मारूया. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. मित्र नमस्कार. प्रसिद्ध फोटोग्राफर श्री भरत मोळावडे यांच्या गावाकडच्या वाटा या अधिकाधिक पाहिल्या जाणाऱ्या यूट्यूब चॅनलवर आपण भेटत आहोत. मी स्नेहा आघारकर, दूरदर्शनची वृत्तनिवेदिका, सुसंवादिका आणि मुलाखतकार. आपल्या सर्वांना माझा नमस्कार. आजच्या या कार्यक्रमात माझ्या शाळा माझी आठवण याविषयी मी तुमच्याशी माझ्या शाळेबद्दलच्या आठवणी सांगणार आहे. मी मूळची गिरगावची. माझं नाव, माहेरचं नाव सीमा रामचंद्र कानेटकर. मी गिरगावात वाढले. मी जेव्हा शाळेत होते त्यावेळेला गिरगाव सांस्कृतिकदृष्ट्या अतिशय संपन्न असं होतं. पावला पावलावर नामवंत लेखक, अभिनेते, दिग्दर्शक, वेगवेगळ्या क्षेत्रातले, संगीत क्षेत्रातली मान्यवर मंडळी आम्हाला दिसत असत. उदाहरणार्थ भालजी पेंढारकर, पंडित नारायणराव बोडस, रजनी जोशी, लक्ष्मीकांत बेर्डे, अनेक माणसं, ही माणसं भक्ती बर्वे, नाटकक्षेत्रातली अनेक माणसं आम्हाला त्यावेळेला दिसत असत. मी जिथे राहत होते त्या गोरेगावकर लेनमध्ये अनेक नामवंत माणसं त्यांचा राबता सतत असे. आमच्या ह्या चाळींमध्येच मौज प्रिंटिंग प्रेसचे भागवत बंधू, परचुरे प्रकाशन संस्थेचे गपाम परचुरे आणि त्यांचा परिवार, सुप्रसिद्ध व्यंगचित्रकार श्रीनिवास प्रभुदेसाई, ओमकार आयुर्वेद मंदिरचे मालक आणि सर्वेसर्वा श्री प्रकाश बापट अशी नामवंत मंडळी आमच्या ह्या चाळीत आणि आमच्या ह्या परिसरात राहत होती. नाटक आणि सिनेमासृष्टीला अत्यंत जवळचं असं व्यक्तिमत्व म्हणजे अशोक मुळे काका. हे मुळे काका आमच्या चाळीतलेच आणि यांच्याचमुळे आमच्या ह्या चाळीत अनेक नामवंत मंडळी नवरात्रोत्सव आणि शारदोत्सव या दोन्हीच्या निमित्ताने सतत येत असत. त्यांचे कार्यक्रम पाहायला मिळत असे, त्यांचं ऐकायला मिळत असे, त्यांची भाषणं, त्यांचे विचार, त्यांनी सादर केलेले कार्यक्रम पाहणं म्हणजे एक पर्वणीच होती. गिरगावात त्यावेळेला अनेक ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल असे, विविध व्याख्यानमाला असत. मग त्यात कुडाळ देशकरवाडीतली व्याख्यानमाला असेल, ब्राह्मण सभेतल्या व्याख्यानमाला असतील, चित्तपावन ब्राह्मण संघातल्या असतील, फडकेवाडी गणपती मंदिराच्या असतील, अशा विविध ठिकाणी आपापल्या क्षेत्रातली दिग्गज मंडळी येत असत आणि त्यांचं व्याख्यान आम्हाला त्यानिमित्ताने ऐकायला मिळत असे. आई मुख्याध्यापिका असल्यामुळे अनेक चांगल्या कार्यक्रमांना ती आम्हाला आवर्जून घेऊन जात असे आणि तेव्हापासून चांगलं ऐकायची सवय लागली. सहसा चांगली व्याख्यानं, चांगले कार्यक्रम न चुकवणं हे आईमुळे शिकले मी. ह्या सगळ्या गोष्टीत माझं घर मात्र खूप सांस्कृतिकदृष्ट्या चांगलं होतं. घरचं वातावरण कसं होतं तर आमचं एकत्र कुटुंब होतं. माझे आजोबा, माझे आई वडील, माझा भाऊ, माझ्या सगळ्या आत्या, मला सहा आत्या आहेत, काका आहेत आणि आम्हा सगळ्यांचा परिवार जवळजवळ सगळे राहत असल्यामुळे छोट्या छोट्या कारणाने आम्ही एकत्र येत असू, खूप मज्जा करत असू. आत्ता मी तुमच्याशी बोलतेय तेव्हा मला लहानपणीची आठवण येते. तेव्हा पावभाजी हा प्रकार नुकताच सुरू झाला होता आणि माझ्या आत्या आम्हाला सगळ्यांना घेऊन सगळीकडे फिरवत असत, हौशीने घेऊन जात असत. माझ्या घरापासून गिरगाव चौपाटी नरिमन पॉईंट अगदी दहा पंधरा मिनिटावर असल्यामुळे धो धो पावसात आम्हाला सर्वांना टॅक्सीमध्ये घालून त्या गिरगाव चौपाटीवर गेल्या होत्या आणि पहिली पावभाजी मी गिरगाव चौपाटीवर धो धो पावसात खाल्ली याची मला आठवण आहे. या पावसाच्या निमित्ताने दुसरी एक आठवण म्हणजे नरिमन पॉईंटला आम्ही सगळेजण गेलो होतो. लाटा उसळत होत्या, आम्ही सगळेजण पावसात भिजलो होतो आणि या सगळ्यामध्ये आम्ही सर्वजण गरम गरम भाजलेली कणसं, लिंबू आणि मसाला चोळलेली खात होतो. हा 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 तो आनंद खूप वेगळाच होता. माझ्या घरीसुद्धा खूप चांगलं वातावरण होतं. माझे आजोबा अतिशय खिलाडू वृत्तीचे होते, सदैव हसत असायचे, आनंदात असायचे. खोड्या काढणं, कटकटी करणं हे त्यांच्या स्वभावात नव्हतं, त्यामुळे वातावरण आनंदी असे. वडील खूप शांत स्वभावाने एकदम आनंदी आणि समाधानी होते. आई मुख्याध्यापिका होती. घरचं बाहेरचं सगळं जबाबदारी आई आनंदाने स्वीकारली होती आईने आणि ती आई सतत माझी बिझी असायची. आईने खूप चांगले संस्कार दिले. कुठल्याही कामाला नाही म्हणणं नाही, आल्या गेलेल्याचं स्वागत करणं, सर्वांशी नीट बोलणं याकडे आईचा कटाक्ष असे. नकळत हे सगळे संस्कार मनावर झाले. शुद्ध वाणी, भरपूर पाठांतर आणि चांगले उच्चार हे आजोबांनी करून घेतले. आमच्या घरी संध्याकाळ झाली की चाळीतली सगळी मुलं आपापल्या घरी जात असत. न गेली मुलं तर त्यांना चाळीतल्या इतर बायका, काकू, आत्या, मावशा सगळ्या घरी घालवत असत. संध्याकाळ झाली घरी जायचं नाही का, घरं आहेत की नाही असं विचारायच्या. त्यामुळे प्रत्येकाला धाक होता आणि माझ्या मुलांना तुम्ही कोण बोलणार आहे असं विचारणारं तेव्हा कोणी पालक नव्हते. त्याच्यामुळे मुलं घरी जात असत. घरी माझे आजोबा गणपती स्तोत्र, मारुती स्तोत्र, रामरक्षा, व्यंकटेश स्तोत्र आणि श्लोक हे सगळं म्हणून घेत असत. आमच्याच इथे शाहीर नानिवडेकर सुद्धा राहत असत. अधूनमधून त्यांचे चांगले पोवाडे कानावर पडत असत. चाळीत शारदोत्सव आणि नवरात्रोत्सव होत असल्यामुळे आरत्याही सुंदरपैकी चांगल्या पद्धतीने चालीत पाठ होत्या. आणि घरात आईवडील चांगले असल्यामुळे आम्हाला ओरडणं, घरातलं वातावरण बिघडवणं, मार खाणं हे असं काही फारसं झाल्याचं आठवत नाही. वडिलांनी तर कधीच आमच्यावर डोळे उगारले नाहीत किंवा आम्हाला धपाटाही घातला नाही. आई कधीतरी आम्हाला अभ्यासाच्यावरून बोलायची. पण खरं सांगू का, माहेरचं वातावरण खूप चांगलं होतं, मोकळं होतं. त्याच्यामुळे आमच्याही स्वभावात मोकळेपणा आला. अनोळखी माणसाची सुद्धा आम्ही संवाद साधू शकतो आणि हे मला उपयोगी पडलं माझ्या दूरदर्शनच्या आणि बाहेर घेणाऱ्या मुलाखतींमध्ये. चटकन संवाद कसा साधावा, प्रश्न कसे वेगवेगळे विचारावे, त्या व्यक्तीच्या अंतरंगात शिरून त्यांचे गुण कसे लोकांसमोर सांगावेत, हे तंत्र मला तेव्हा कळू लागलं. लहान असल्यापासून मला नाट्यछटा करण्याची आवड होती आणि आई आणि वडील याला प्रोत्साहन देत असत. वडील स्वतः नाटकातले वेगवेगळे उतारे आमच्या जेवणाच्या अलीकडे किंवा पलीकडे म्हणून दाखवत असत. पेपरात आलेले चांगले चांगले लेख त्यांच्या आवाजात ऐकणं म्हणजे पर्वणीच असे. पेपरातल्या बातम्या आमच्यापर्यंत त्यामुळे पोचत असत. आणि ह्या सगळ्या परिस्थितीत घरी येणारी माणसं, नातेवाईक या सगळ्यांची रेलचेल असल्यामुळे एकूणच वातावरण स्वतःसाठी वेळ देणारं असं नव्हतं. ह्या सगळ्यात शाळेच्या गोष्टी सांगायच्या म्हणजे मी गिरगावातल्या सर नारायण चंदावरकर प्राथमिक शाळेत आणि त्यानंतर राममोहन शाळेत होते. दोन्ही गिरगावातल्या ख्यातनाम शाळा म्हटलं तरी चालेल, कारण अभिनेत्री सीमा देव, जयश्री गडकर ह्या आमच्या शाळेतल्या. परंतु आम्ही जेव्हा शाळेत गेलो तेव्हा शाळा उतारालाच लागली होती. बरीचशी आटपतच आली होती म्हणा ना. शाळेची उमा इमारत जुनी झाली होती, जीर्ण झाली होती. आमच्या शाळेत बऱ्याच गोष्टी नव्हत्या, त्यामुळे शाळेत काही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज होतील याची काही सुतराम शक्यता नव्हती.
प्रयोगशाळा नव्हती, हॉल नव्हता, कल्चरल ॲक्टिव्हिटीज नव्हत्या, कॅन्टीन नव्हतं, असं बरंच काही. शाळेतले शिक्षकही बरेचसे म्हातारे झाले होते, थकले होते. त्याच्यामुळे माझ्यासारख्या इतर बऱ्याच गोष्टीत इंटरेस्ट असणाऱ्या मुलीला अभ्यासात काही गोडी लागू शकली नाही. शाळेत दिलेला अभ्यास जेमतेम करणं, पण घरी आल्यानंतर चाळीतली छोटी छोटी मुलं, वेगवेगळे खेळ, आजूबाजूच्या बायका काय करतायत त्यांच्याकडून वेगळ्या गोष्टी शिकणं आणि घरात आल्या गेलेल्यांच्यात रमून जाणं हा माझा आवडता उद्योग होता. मन लावून अभ्यास करावा असं कधीही वाटलं नाही. त्यामुळे अभ्यासात माझी प्रगती बेताचीच होती. खूप वाखाणण्या नाव घेण्याजोगी किंवा वाखाणण्याजोगी अशी काही परिस्थिती नव्हती. पाठांतर चांगलं होतं. मी एक चांगली विद्यार्थिनी होते. शाळेत कधी मी दंगामस्ती किंवा वह्यात चाळे केलेले काही आठवत नाही. शाळेत आमच्या मला आठवतात त्या शिक्षकांमध्ये बिरजे सर, जे आम्हाला मराठी शिकवत असत, त्यांची खूप छान आठवण आहे. कधीही हसताना पाहिलं नाही मी त्यांना, पण तरीही आवडते शिक्षक होते. याचं कारण ते आमच्यासाठी घेत असलेली मेहनत. शिक्षक एका वर्गातून दुसऱ्या वर्गात जात असताना जी काही मधली दोन पाच मिनिटं लागतात, त्या मधल्या काळात प्रत्येक विद्यार्थ्याने शुद्धलेखनाच्या वहीत चार ओळी शुद्धलेखन लिहिलंच पाहिजे, हा त्यांचा दंडक होता. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या धड्यांमधले विशेष उतारे ते खुणा करून देत असत आणि ते उतारे आणि कविता उत्तम रीतीने पाठ झाल्यात की नाही हेही ते पाहत असत. मला माझ्या शाळेतली एक पाठ झालेल्या अनेक कवितांपैकी एक कविता आवडते. युगा मागुनी चालली रे युगेही, करावी किती भास्करा वंचना, किती काळ कक्षेत धावू तुझ्या मी, कितीदा करू प्रीतीची याचना. पृथ्वीचं प्रेमगीत ही कवी कुसुमाग्रजांची अत्यंत गाजलेली कविता. बिरजे सरांच्या हातात सतत एक छडी असे. शुद्ध लेखन किंवा कविता पाठांतर यातलं काही जर न केल्यास ती छडी लागेल इतक्या सणसणीतपणे हातावरती त्याचा प्रसाद ते देत असत आणि नंतर जवळजवळ तासभर तो हात चुरचुरत असे, त्याच्यावरचा लाल वळ जात नसे. इथे त्यांनी कधीही मुलगी आणि मुलगा असा भेद केला नाही. शिक्षा सर्वांना सारखीच, पण त्यांच्यामुळे अनेक कवितांचं पाठांतर झालं ही गोष्ट खरी. गोखलेबाई, नेनेबाई स्वतः अतिशय आखीव रेखीव सुरेख व्यक्तिमत्वाच्या, मराठी अतिशय उत्कृष्टपणे बोलणाऱ्या गोखलेबाई आम्हाला कायम आठवतात. नेनेबाईंबद्दल सांगायचं तर वर्गात आल्यानंतर त्या कायम आवळा सुपारी खायच्या आणि आम्ही लहान मुलं असताना आम्हाला तोंडाला पाणी सुटायचं, कारण रोज आवळा सुपारी काही आम्हाला मिळायची नाही. वाटायचं बाई एकट्या का खातात, आम्हाला का नाही देत.
पण असं झालं नाही. आणि आज दूरदर्शनवर वृत्तनिवेदिका म्हणून काम करताना सतत जेव्हा अर्ध्या तासाचं बातमीपत्र आम्ही सादर करत असतो त्यावेळी घसा ओला राहण्यासाठी, तोंडात लाळ सुटण्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागतं याची जाणीव होते. आणि मग कंठील असेल, योगी कंठिका असेल, अशी कुठची तरी छोटीशी गोळी आम्ही तोंडात चघळत असतो आणि त्यावेळी नेनेबाईंची आठवण होते की आवळा सुपारी त्या म्हणून खात असाव्यात. रेगे सर, बेटावतकर सर, मो मोदकर सर असे अनेक सर मंडळी आम्हाला आठवतात. गोंधळेकर टीचर इतिहासाला होत्या, छान आवाजात त्या धड्याचं वाचन करायच्या. ते ऐकताना जणू काही तो इतिहासाचा प्रसंगच आमच्या डोळ्यासमोर उभा राहायचा. शाळेचा अभ्याससुद्धा कधी कधी न करणारी मी मग पट्टी खायची. त्यांनी दिलेली शिक्षा या हातावर भोगायला लागायची. नशीब वर्गातून वर्गाबाहेर जा असं कोणी कधी सांगितलं नाही. पण शाळेबद्दल एकूणच माझ्या मनात फार काही प्रेम नव्हतं, कारण शाळा माझी बरीचशी काळोखी, कुठल्याही कल्चरल ॲक्टिव्हिटीजना प्रोत्साहन न देणारी, एन सी सी नसलेली, किंबहुना शाळेच्या इमारतीला आम्हाला पटांगण नव्हतं आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे काही, त्यामुळे ह्या शिक्षकांच्या जिव्हाळ्यावरच आम्ही शाळेत राहिलो. शाळेच्या बाहेर चिंचा, बोरं, ओली बडीशोप ह्या गोष्टी मिळत असत. त्यावेळेला घरी पैसे मागायची काही फारशी सवय नव्हती मला आणि आईवडील ज्या गोष्टी लागत त्या सगळ्या आणून देत असत, त्यामुळे सहसा कधी पैसे मागत नसे. पण आई माझी मनकवडी होती. आई आवर्जून अधेमध्ये कधीतरी पाच पैसे दहा पैसे देत असे आणि त्यावेळेला या गोष्टीचं खूप महत्त्व होतं. आमच्या आईवडिलांनी आम्हाला कधी काही मागावं अशी वेळ आणली नाही. ज्या ज्या गोष्टी आम्हाला जरुरीच्या आहेत त्या सगळ्या गोष्टी आम्हाला आईवडिलांनी दिल्या. माझ्या शाळेत त्यावेळेला पंधरा पैशाला पाव पॅटीस मिळायचं आणि पंधरा पैशाला वडा. तो वडा अतिशय टेस्टी असे आणि तो कधीतरी घेतला जाई आणि त्याची चव आजसुद्धा तोंडात रेंगाळते आहे. शाळेतल्या शिक्षकांमध्ये आमच्या मीना केळकर या बाईंचं नाव आवर्जून घ्यायलाच हवं. मे महिन्याच्या सुट्टीत त्यावेळेला बालनाट्याच्या चळवळीच्या प्रणेत्या आणि लहान मुलांसाठी उत्कृष्ट नाट्य निर्मिती करणाऱ्या सुधाताई करमरकर यांच्या त्या असिस्टंट होत्या आणि मीनाताई केळकर आमच्या शाळेत शिक्षिका होत्या. त्या मला अनेक वेळा विचारत असत की सीमा, यावेळेला मे महिन्यात नाटकात काम करायचं आहे बरं का, पण मी काय मनावर घेत नसे. त्याला कारण काय होतं वगैरे असं काही मला सांगता येणार नाही. एक दिवस त्या थेट घरीच आल्या आणि माझ्या आईला म्हणाल्या की सीमाची आई, सीमाने यावेळेला नाटकात काम करावं आणि यासाठी मी तुमच्याकडे आली आहे. पाच दिवसांनी आमचं नाटक आहे, आजपासून चार दिवस तिला प्रॅक्टिसला पाठवा.
आई वडील म्हणाले ठीक आहे, तिची इच्छा असेल तर तिला येऊन दे. परीक्षा झाल्या होत्या आणि मे महिना तोंडावर होता, तर त्यामुळे मला बाईनी, केळकरबाईंनी प्रॅक्टिस करून घेतली आणि सुधाताईंच्या मिळतील का मला आई बाबा या तीन अंकी नाटकात काम करण्याची संधी मिळाली. मोठा रोल होता तो आणि हे माझं स्टेजवरचं पहिलं पदार्पण असं म्हटलं पाहिजे. हे बालनाट्य जरी असलं तरी नाट्यसृष्टीतले अनेक मान्यवर याकडे बघत असत, त्यांना पुढचे कोणी कलाकार मिळत आहेत का. आणि मग या नाटकात काम करत असताना मला अनेक नाटकांमध्ये बोलावणं आलं. तेव्हा मी मला वाटतं बारावी तेरावीत होते, पण केळकर टीचर आमच्याशी संपर्क साधून असल्यामुळे हे शक्य झालं. आणि मग अनेक नाटकांमध्ये महत्त्वाची महत्त्वाच्या रोलसाठी बोलावणी यायला लागली. नाट्यसंपदाचे प्रभाकर पणशीकर, ज्यांना सगळे पंत म्हणायचे, त्यांनी मला निष्पाप नाटकात प्रमुख भूमिका करशील का असं म्हणून सगळी स्टोरी साहित्य संघात सांगितली होती. त्यानंतर नाना पाटेकरांच्या मुलीचा रोल आई शपथ या नाटकात करशील का म्हणून त्यावेळचे टूरटूर फेम मंगेश कुलकर्णी आणि प्रकाश बुद्धिसागर हे सुद्धा माझ्या घरी विचारायला आले होते. पण माझं शिक्षण चालू होतं आणि मला वडिलांनी एक चांगली गोष्ट सांगितली की बाळा, नाटक आणि सिनेमात जाणं त्यावेळेला सहज शक्य होतं, तू कधीही जाशील, पण किमान ग्रॅज्युएट होणं आवश्यक आहे आणि म्हणून तू ग्रॅज्युएट हो. मी त्यांचं ऐकलं आणि ग्रॅज्युएट झाले. पण मनात नाटक किंवा टी व्हीवर काम करायची जी इच्छा होती, खुमखुमी होती, ती स्वस्थ बसू देईना. त्याच वेळी मला आकाशवाणीची सुद्धा संधी आली. आकाशवाणीला आवाज चांगला आहे हे पहिल्याच ऑडिशन टेस्टमध्ये कळलं. याचीही एक आठवण, शाळेत असताना काणे सर आणि फातरफेकर बाई हे दोघेही संगीत शिक्षक माझ्यावर जीवापाड प्रेम करायचे आणि जेव्हा शाळेत समूहगान ही स्पर्धा असायची त्यावेळेला मला त्यात आवर्जून घेतलं जायचं. दोघेही शिक्षक म्हणायचे, तू छान गातेस, गाण्यावर लक्ष केंद्रित कर. पुढे आकाशवाणीचे बरेच कार्यक्रम केले. युववाणी, कॉफी हाऊस, नभोनाट्य, ह्या बालदरबार यासारखी अनेक नाटकं करत असताना आपला आवाज चांगला येतोय, लोकांनी त्याबद्दल आपल्याशी चांगलं बोललेलं आहे, हे कुठेतरी मनात जाणवत होतं. आणि संधी आली चालून माझ्या ग्रॅज्युएशननंतर मुंबई दूरदर्शनवर निवेदिका म्हणून आवश्यकता होती, त्याची जाहिरात आली. माझ्या आईवडिलांचं मला सतत प्रोत्साहन होतं. कुठल्याही परीक्षेला जायचं असो, कुठल्याही स्पर्धेला जायचं असो, आई किंवा वडील खूप कौतुकाने माझ्यासोबत येत असत, मला धीर द्यायला, मला आत्मविश्वास द्यायला, आणि त्याचा खूप चांगला परिणाम होत असे. दूरदर्शनच्या पहिल्या टेस्टच्या वेळेला सुद्धा वडील माझ्याबरोबर होते आणि पाच हजार मुलांमध्ये जेव्हा सिलेक्शन झालं तेव्हा माझ्यापेक्षा त्यांनाच जास्ती आनंद झाला होता.
असंच पुढे दोन हजार साली जेव्हा मुंबई दूरदर्शनची वृत्तनिवेदिका पाहिजेत म्हणून जाहिरात आली होती, त्यावेळेला साडेपंधरा हजार परीक्षार्थींमध्ये जेव्हा आम्ही सिलेक्ट झालो, रिटन टेस्टमध्ये डिस्टिंक्शन मिळालं, तेव्हा सगळ्याचं श्रेय शुद्ध उच्चार करून घेणाऱ्या माझ्या शाळेतल्या शिक्षकांना आणि माझ्या आजोबांना आणि माझ्या आईवडिलांना जातं. बिर्जे सर आणि गोखलेबाई यांनी आमच्याकडून खूप छान पद्धतीने पाठांतर करून घेतलं आणि उच्चारांवर लक्ष दिलं. आज दूरदर्शनवर मी अनेक वर्ष काम करते आहे, बातम्या देते आहे आणि त्यानिमित्ताने अनेक मान्यवरांशी आमचा संपर्क येतो, त्यांच्या मुलाखती घेण्याचा योग येतो. ही मी देवाने दिलेली खूप चांगली भेट समजते, आईवडिलांचा आशीर्वाद समजते. दूरदर्शनमुळे मला अनेक मान्यवरांशी मुलाखती घेण्याचा किंवा त्यांच्याशी संबंधित प्रश्नोत्तराचा असा अनेकदा योग आला. मग ती न्यायक्षेत्रातली असोत, शिक्षण क्षेत्रातली असोत, राजकारणातली असोत, सांस्कृतिक क्षेत्रातली असोत, पोलीस खात्यातली असोत, अशी अनेक मंडळी या निमित्ताने परिचित झाली आणि साहजिकच त्यांच्याशी चांगल्या प्रकारे स्नेहसंबंध प्रस्थापित झाले. हे पावसाळी दिवस आणि हे शूटिंग करत असताना वारंवार येणारा पाऊस, ह्यात मला अजून एक आठवण आठवते. माझ्या शाळेच्या समोर गिरगावातले त्यावेळचे प्रसिद्ध कुलकर्णी भजी, म्हणजे कुलकर्णी भजीवाले म्हणून फेमस होते. तर त्या भजीवाल्या कुलकर्ण्यांकडून आमच्या रेगे सरांनी आमच्या वर्गातल्या मुलांसाठी त्यावेळेला भजी आणि थालीपीठ मागवलं होतं. अनेकांना त्याबद्दल खूप कौतुक वाटलं होतं, कारण थालीपीठ आणि त्याच्यावर लोण्याचा गोळा ही अनेकांसाठी पर्वणी होती. विद्यार्थ्यांवर निरपेक्ष प्रेम करणारे शिक्षक आम्हाला लाभले, ही खरोखरच भाग्याची गोष्ट. माझी आई मुख्याध्यापिका होती, पण घरात तिने माझ्यावर कधी अभ्यासाची सक्ती केली नाही, त्यामुळे कदाचित मी अभ्यासात फार पुढे गेले नाही. पण शालेय जीवनात बरं का, आईचा मारही कधी खाल्ला नाही आणि शालेय जीवनात अभ्यासाची प्रगतीही झाली नाही. पण विल्सन कॉलेजमध्ये जेव्हा मी गेले त्यावेळेला मला अभ्यासाची गोडी लागली. मी संस्कृत विषय घेऊन पदवीधर झाले, मला फर्स्ट क्लास मिळाला आणि खूप आवडीचं साहित्य वाचायला मिळालं संस्कृत घेतल्यामुळे. गोडबोले सर आणि खेर सर आम्हाला संस्कृत शिकवायला होते आणि अतिशय सुरेख पद्धतीने, म्हणजे त्यांचं लेक्चर आम्ही संपूर्ण वर्षात एकदाही बंक केल्याचं मला आठवत नाही. सतत ऐकत राहावं अशी त्यांची शिकवण्याची पद्धत होती आणि त्यामुळे कॉलेजची गोडी लागली आणि शेवटच्या वर्षाला का होईना फर्स्ट क्लास पास झाले.
माझ्या विद्यार्थी मित्रांनो, या निमित्ताने मी तुम्हाला एक गोष्ट नक्की सांगते की आमच्या वेळची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती खूप बदलली आहे. आपल्याला जे काही करायचं असेल ते ध्येय आपल्याला ठरवावं लागतं आणि त्यासाठी सुरुवातीपासून शाळा, शालेय अभ्यासक्रम आणि आपल्या आवडीनिवडी या सगळ्यांकडे मनापासून लक्ष द्यायला लागतं. कारण ही संधी गेली, आत्ता आपण शाळेतल्या शिक्षकांच्या सांगण्याकडे दुर्लक्ष केलं तर मोठेपणी आपल्या हातून भरीव आणि निश्चित असं काही होईल असं नाही. त्यामुळे आत्ता जरी शिक्षक रागावतायत असं वाटलं तरी आपणहून प्रयत्न करणं, शिक्षकांच्या मागे लागणं आणि शिक्षकांचं ऐकणं हे खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. मित्रांनो, भरत मोळावडे यांच्या गावाकडच्या वाटा माझी शाळा माझी आठवण या यूट्यूब चॅनलवरच्या व्हिडिओला आपण जरूर बघा. अनेक मान्यवर आपल्या लहानपणचे शाळेतले अनुभव आपल्यापाशी शेअर करणार आहेत. यापुढेही अनेक मान्यवर या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला भेटणार आहेत, तेव्हा पाहायला विसरू नका माझी शाळा माझी आठवण. नमस्कार.